क्षितिजच्या आलेल्या मेसेजवर अवनीने रिप्लाय केला नव्हता, तरी सुद्धा त्याचा तो मेसेज पाहून ती खुश झालेली की आता त्यांचं नातं एक स्टेप पुढं सरेल. तो त्याच्या मॉमशी ओळख करून देईल. तिचं वेडं मन तिला भलत्याच स्वप्नात रंगवू लागलेलं. पण खरंच असंच होणार होतं का? आपण ऐकत आहात Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग सत्तेचाळीस. अवनीला तिचं वेडं मन भलत्याच स्वप्नात रंगवू लागलं होतं. ती परवाच मंजिरी सोबत परतणार होती. अखेर ते दोन दिवस असेच निघून गेले. मॉम डॅड आज येणार होते. क्षितिज सुद्धा खुश होता. आज काही फॅक्टरीमध्ये जायचं नव्हतं, मग तो निवांतच उठला. मॉम डॅड अकरा वाजेपर्यंत गावी पोहोचणार होते तसा त्यांचा रात्री कॉलही आलेला. त्यांचा नक्की प्लॅन काय आहे हे त्याला अजूनही माहीत नव्हतं, पण ते पहिल्यांदा इथंच येतील असं त्याला वाटत होतं. सकाळी आवरून दहा पर्यंत तो तयार झाला. शिवरामलाही मॉम डॅड येणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं आणि त्या दृष्टीने अवनी आणि मंजिरी निघाल्या का हे पाहण्यासाठी त्यानं अवनीला कॉल लावला. काहीच सेकंदाच्या रिंग नंतर फोन उचलला गेला. ए अवनी, कुठं आहेस? निघालीस का? त्याने पलीकडून फोन उचलताच पहिला प्रश्न केला. अ मी मंजिरी बोलते, तिचं आवरायचं चाललंय. अ ओ अच्छा, अरे म्हणजे तुम्ही अजून निघाला नाही तिथून? मी अवनीला बोललो होतो माझे मॉम डॅड अकरा पर्यंत पोहोचणार आहेत. हो निघणार आहोत. अहो इथून अकराला गाडी आहे. मी आवरून बसले, ती आवरून येईल आता आणि मग निघणारच आहोत आम्ही. म्हणजे इथं यायला तरी किती वेळ लागेल? अ लागेल एक दीड तास. बरं ठीक आहे, अवनीला सांग मी फोन केलेला, म्हणत त्याने फोन कॉल कट केला आणि क्षितिजने लागलीच मॉमला फोन कॉल केला. तिकडून फोन उचलला तशी जान्हवी म्हणाली, क्षितिज काय रे, आल्या का शास्त्री बुवांच्या मुली? अ अगं अजून नाही आल्यात, पण येतील एक साडेबारा पर्यंत. काही घाई नाहीये ना तुम्हाला? नाही रे, कसली घाई, पण आम्ही काही तिथं राहणार नाही आहोत, आजच निघू सायंकाळी. क्षितिज अ ऐक ना, तू तिच्याच घरी ये, आम्ही डायरेक्ट तिथं त्यांच्याकडे येतोय.
तिच्या म्हणजे? तिच्या म्हणजे तुझ्या होणाऱ्या बायकोच्या. आम्ही वाट पाहतोय. चल ठेवते, म्हणत हसतच जान्हवीने फोन ठेवला. क्षितिजला जान्हवीचं हे बोलणं थोडं यावेळी वियर्ड वाटलेलं. ही मॉम का अशी बोलली? तिच्या घरी म्हणजे तिच्याच घरी तर आहे मी आता. काहीतरी मस्करी करते का ती? क्षितिजनं थोडं दुर्लक्ष केलं. सध्या अवनीचीही वाट पाहावी लागणार होती आणि मॉम डॅडचीही. तो खुश होता. त्याने जान्हवीच्या बोलण्याकडं इतकं लक्ष दिलं नव्हतं. त्याच्या मनात तरी असा प्रश्न कसा येणार होता की ती अवनी नाही श्रावणीबद्दल बोलते आहे. घड्याळात बरोबर सव्वा अकरा झालेले आणि मॉम डॅड अजून आले नाहीत या विचारात तो तिथंच वाड्याच्या मध्यभागी इकडून तिकडं फिरत होता. एवढा वेळ कसा काय लागला यांना पोहोचायला? अहो येतील सर, किती ती एक्साइटमेंट, विल्यम हसला. एवढ्यात क्षितिजला जान्हवीचा फोन येऊ लागला. अरे तिचाच फोन येतोय वाटतं, अ बहुतेक आले. तो फोन कॉल उचलत बाहेर गेला. हा मॉम, कुठे आहात तुम्ही? कुठे आहात म्हणजे काय? दहा मिनिटं तरी झाली असतील आम्ही घरी पोहोचलोय. तू कुठं आहेस? मी तेच विचारायला तुला कॉल केलेला. अगं मी घरीच आहे, तुम्हीच नाही आलाय अजून. अरे असं काय करतोस, आम्ही घरीच आहोत, वाटल्यास तिच्याशी बोल. एक मिनिट, कोणाशी बोलू? तुम्ही नेमके कोणाच्या घरी गेलाय? तुम्ही चुकून दुसऱ्या कोणाच्या तरी घरी नाही ना गेलाय? तो हसत उतरला. अरे वेडा आहेस का रे? आम्ही पोहोचलो इकडे श्रावणीच्या घरी, सगळे वाट पाहत आहेत, तू पण ये पटकन. श्रावणी? तिचा काय संबंध? तुम्ही त्यांच्या घरी का गेलाय? अरे काय बोलतोयस तू क्षितिज, मस्करी करायची वेळ नाहीये, पटकन ये, आम्ही सगळे वाट पाहतोय. म्हणून जान्हवीने फोन कॉल कट केला. क्षितिजला मात्र आता चक्कर आल्यासारखंच झालं. श्रावणीचा विचारही त्याच्या मनात कधी नव्हता. टेन्शनमध्ये त्याचा हात आता केसात गेला, चेहऱ्यावरही प्रचंड टेन्शन आलेलं त्याच्या. काय झालं सर, टेन्शनमध्ये वाटताय, अजून कसे आले नाहीत ते? वाटेत कुठे गाडी वगैरे बंद पडली आहे का त्यांची? विल्यमने त्याच्या जवळ येत विचारलं. विल्यम, I think मी गेलोय कामातून, सगळं विचित्र घडलंय, मला काही समजेना झालंय विल्यम. त्याला एकदम तोल गेल्यासारखं झालं तसं विल्यमने त्याला सावरलं. सर काय झालं काय?
ते श्रावणीच्या घरी पोहोचलेत. काय? पण श्रावणी मॅडमच्या का? मलाही तेच कळेना झालंय. ओ गॉड, याचा अर्थ ती तेव्हा श्रावणीबद्दल बोलत होती आणि मी अवनी ऐकलंय. म्हणजे इतके दिवस झालं एवढा मोठा घोळ झालाय. विल्यम, आपल्याला तिकडं जाऊन हे सगळं क्लिअर करायला हवं. चल चल निघूया आपण. शिवरामलाही काहीच कल्पना न देता क्षितिज श्रावणीच्या घरी जायला निघाला. विल्यमने ड्रायव्हिंग सीटवर बसत कार स्टार्ट केली आणि कार वेगाने त्यांच्या घरी जायला निघाली. क्षितिज त्यांच्या घरी पोहोचला तर तिथं अगदीच उत्साहाचं वातावरण होतं. सजावट वगैरे केली होती, बरेच लोक जमलेले. कारमधून बाहेर पडताच हे सगळं दृश्य पाहून क्षितिजने विल्यमकडे पाहिलं. दोघांनीही घाबरून काय चाललंय आणि काय नाही या विचाराने मान एकमेकांवरून वळवली आणि ते गेटमधून आत शिरले. श्रावणीने वरूनच पाहिलेलं तो आलेला. मग काय, ऑलरेडी एंगेजमेंटसाठी तयार झालेली ती धावतच खाली जायला निघाली. क्षितिज आणि विल्यम आत आले तसं सगळ्यांनी अगदी मोठ्या आवेशात क्षितिजचं स्वागत केलं आणि त्याला बसायला जागा दिली. पाहतो तर मॉम डॅड नाही तर ग्रॅनी ग्रँडपाही हजर होते. आलाच क्षितिज, बरं झालं. आता एक काम कर, हा कुर्ता घालून ये पटकन, जान्हवी कुर्ता त्याच्याकडे देत म्हणाली. हो सिकंदर, जा त्यांना त्यांची रूम दाखव, श्रावणीचे बाबा म्हणाले. मॉम, हे सगळं काय आहे आणि हे कशाला घालू मी आता? तो जान्हवीच्या कानात कुजबुजला. कशाला म्हणजे काय? काय वेड्यासारखे प्रश्न विचारत आहेस क्षितिज? एंगेजमेंट करायची आहे ना, जा आवरून ये. मॉम, एंगेजमेंट कोणाशी? मॉम, तुझा आणि डॅडचा काहीतरी गैरसमज झालाय, तू जरा बाजूलाच आहे. काय? एकच मिनिट हा, आलोच आम्ही, जान्हवी म्हणाली आणि ते दोघं जरा बाजूला आले. क्षितिज, काय वेडेपण आहे हा? तुलाच पसंत होती ना ही मुलगी, मग आम्ही विचार केला एंगेजमेंट करून घ्यावी, तेच तर चाललंय. मॉम, ही ती मुलगी नाहीये जिच्याशी मला लग्न करायचंय. ही कुठून आली मध्येच? मी कधीतरी तिचं नाव घेतलं का? ही श्रावणी ती मुलगी नाहीये? मग कोणती मुलगी आवडते तुला? तूच तर म्हणालास तुला ही आवडते. मी कधी म्हणालो मॉम? त्या दिवशी मी तुला फोन कॉलवर हिच्याविषयी, श्रावणीविषयी बोलत होते तेव्हा तेव्हा तर तू हो म्हणाला होतास. काहीतरी गडबड झालीये मॉम. माझं प्रेम श्रावणीवर नाही, अवनीवर आहे, नीळकंठरावांची मुलगी. तरी मी विचार करतोय तुम्ही तिथं का नाही आलाय.
मॉम, ही मी एंगेजमेंट नाही करू शकत. I am sorry. तो झटदिशी बोलून रिकामा झाला. त्याला तो विचारच सहनही होत नव्हता. क्षितिज, अरे आता सगळं ठरलंय, असं कसं आपण? माझी काय चूक आहे मॉम यात? ती श्रावणी फक्त माझी मैत्रीण आहे, त्यापुढे काहीच नाही. मी तिच्याबद्दल तसा विचारही नाही करू शकत. पण मला एक कळत नाही, ती आली कुठून मध्ये? काय चाललंय काय तुमचं? असं बाजूला का आला आहात? अचानक तिथं कार्तिक आला. अ कार्तिक, काहीतरी मोठी गडबड झालीय. गडबड म्हणजे मी समजलो नाही. क्षितिजला जी मुलगी आवडते ती श्रावणी नाहीये. जान्हवी ही थोडी घाबरत म्हणाली. श्रावणी नाहीये? मग कोण आहे? ती शास्त्री बुवांची मुलगी आहे. तो नाही म्हणतोय ही एंगेजमेंट करायला. काय? एवढी सगळी तयारी करून झालीये, त्यांना शब्द दिलाय मी जान्हवी, आणि आता असं अचानक सगळं. याला आधी काय झालं होतं सगळं क्लिअर करायला? डॅड, ही मिसअंडरस्टँडिंग झालीये सगळी, यात माझी एकट्याची काय चूक आहे? आणि सगळं ठरलंय म्हणून काय तिच्याशी एंगेजमेंट करू जी मला आवडतच नाहीये? कार्तिक, तू बोलून बघतोस का एकदा तिच्या वडिलांशी? बघ तर, जान्हवी म्हणाली. I am sorry Janhvi, मी असं काहीही करणार नाहीये. यामध्ये माझी मान खाली जाते आहे, याचा काही विचार आहे का तुम्हाला? पटकन हे कपडे घालून ये क्षितिज, ही एंगेजमेंट होणार म्हणजे होणार. ही जबरदस्ती आहे. मग मी सुद्धा ही एंगेजमेंट नाही करणार म्हणजे नाही करणार. मी हा चाललो, तुम्हाला करायची ना एंगेजमेंट करा, तुम्हाला काय करायचं ते करा. क्षितिज खरंच जायला निघाला हे पाहून कार्तिकला मात्र सहन झालं नाही. जान्हवी, तो गेला ना तर फार वाईट होईल. हे चूक आहे. आधीच माहीत असतं तर काहीतरी बोलता तरी आलं असतं. त्यांनी ही सगळी तयारी केलीये, मी कोणत्या तोंडाने त्यांना बोलायला जाऊ? तू सांग. माझी मान खाली घालायची आहे का तुम्हाला? म्हणत कार्तिकनं छातीवर हात ठेवला तशी जान्हवी मोठ्याने ओरडली ते कार्तिकला पकडतच. कार्तिक, कार्तिक काय होतंय? क्षितिज थांब, अरे काहीतरी होतंय कार्तिकला. जान्हवीचा आवाज ऐकून क्षितिज वळला. पाहतो तर कार्तिक खाली पडू लागलाय पाहून तो धावतच तिथं आला. कार्तिकला पकडलं आणि त्याला आत घेऊन आले. एव्हाना त्यांचा मित्र म्हणजे श्रावणीचे वडील ही त्याला पकडायला आले होते. कार्तिकला लगेच आत बेडरूम मध्ये आणून झोपवलं आणि श्रावणीच्या वडिलांनी डॉक्टरांना लगेचच बोलावलं. ते येईपर्यंत जान्हवी, क्षितिज आणि कार्तिक तिघेच आत होते. क्षितिज खिडकीजवळ जाऊन थांबलेला. कार्तिकला आता ठीक वाटत होतं, पण तो आताही प्रचंड चिडलेला. माझ्याबद्दल जरा जरी काय वाटत असेल तर ही एंगेजमेंट आत्ता व्हायला हवी. कार्तिक, थोडा विचार कर ना. त्याचं दुसऱ्याच कोणावर तरी प्रेम असेल तर?
तुलाही त्याचीच बाजू घ्यायची आहे का जान्हवी? मग माझ्या शब्दाला काही किंमतच नाहीये का? तसं नाहीये कार्तिक. अरे तुम्हाला जे करायचं ते करा, जाऊ दे. मी ना आता काही बोलणारच नाही. आत्ताच काहीतरी होऊन जायला हवं होतं, ते बरं झालं असतं. निदान मान तरी खाली गेली नसती. कार्तिक, असं नको ना बोलूस प्लीज. मग काय बोलू? सध्या माझे हात दगडाखाली आहेत. तुलाही नाही समजून घ्यायचं. त्याला समजवायचं सोडून तू मला सांगतेस जान्हवी? बरं, तू शांत हो, मी बोलते त्याच्याशी. क्षितिज ऐक ना. जान्हवी उठून क्षितिजकडे आली. मग माझ्या शब्दाचं काय मॉम? मीही तिच्या वडिलांना आणि तिलाही शब्द दिलाय, त्याचं काय? तिला सध्या गरज आहे आणि तिला माझ्याशिवाय दुसरं कोणीही नाहीये. तिचे बाबाही गेलेत आता. तर तुम्हाला नाही कळणार, हे मुद्दाम तिला फसवल्यासारखं होईल. क्षितिज, तुला माझी शपथ आहे, तुला माझ्याबद्दल जरा तरी काही वाटत असेल ना तर आत्ता एवढी ही एंगेजमेंट कर. जान्हवी जरा कडक शब्दात बोलली. मॉम, तू सुद्धा? नाहीतर विसर मला तू. जान्हवी असं म्हणाली पाहून क्षितिजने घट्ट डोळे मिटले आणि मिटलेल्या डोळ्यात बिचाऱ्या अवनीची वाट पाहणारी छबी उमटलेली. अगदी अडकल्यासारखं झालेलं त्याला. इकडे आड तिकडे विहीर, इकडे मॉम आणि तिकडे त्याची अवनी. आजचा पार्ट इथंच संपलाय. काय वाटतं तुम्हाला, एंगेजमेंट करेल का क्षितिज, का करावीच लागेल या दबावाखाली? आणि मग अवनीची काय असेल रिॲक्शन यावर? बघूया पुढील भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.